नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला जर यश हवे असेल तर या 5 गोष्टी इतरांपासून लपवून ठेवा. चाणक्यनीती हे शब्द आजही प्रचलित आहेत. जाणून घ्या यशासाठी कोणकोणत्या 5 गोष्टी इतरांपासून लपवून ठेवल्या पाहिजेत. 1. अपमान लपवून ठेवा. तुमचा खाजगीत केलेला अपमान सार्वजनिक करू नये, परंतु सार्वजनिक अपमानाचा खंबीरपणे सामना केला पाहिजे. 2. तुमची कमजोरी उघड करू नका. तुमच्यात काही कमकुवतपणा असेल तर ती सार्वजनिक करू नका. तुमची कमजोरी उघड करून अनेक लोक त्याचा फायदा घेऊ शकतात किंवा तुमचा अपमान करू शकतात. 3. कमाई उघड करू नका. व्यक्तीने आपली कमाई आणि संपत्ती उघड करू नये. 4. कर्तृत्व किंवा कौशल्य. जर तुमच्याकडे कलात्मक कौशल्य असेल तर ते कोणालाही सांगू नका. तुम्ही तुमची कला कौशल्ये एखाद्या पात्र व्यक्तीसोबतच शेअर करावीत. 5. तुमचे ध्येय. ध्येयासाठी तुम्ही केलेल्या मेहनतीबद्दल कोणालाही सांगू नये. असे केल्याने लोक तुमची निराशा आणि तुमच्या ध्येयाबद्दल संभ्रम निर्माण करू शकतात. या आहेत त्या 5 गोष्टी ज्या इतरांपासून नेहमी लपवून ठेवल्या पाहिजेत. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.